swami krupa life चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात. श्रोते हो, सादर आहे श्री शिवलीलामृत अध्याय 8वा. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याने फलस्वरूपात दीर्घायुष्य लाभते, तसेच यश विजय भेटते, बंधमुक्ती होते, दास्यमुक्ती होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिवकृपा प्राप्त होईल. चला 8व्या अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. सूतजी सांगतात, ऋषभाने भद्रायूस नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच शिकविले. त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्षी धारण केली. ऋषभाने भद्रायूला ज्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असा मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखीत खडक दिले. निजकृपेने 12,000 हत्तींचे बळ दिले. भद्रायूला अनेक शुभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर्धान पावले. भद्रायू आणि सुमती श्रीगुरु ऋषभाचे नित्यस्मरण करून त्यांचा उपदेश वचनांना अनुसरून वागत असत. काही वर्षे लोटली. दाशार्ह देशात मगध देशाचा राजा हेमरथ याने भयंकर धुमाकूळ घातला. ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धास सिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्याचा दारुण पराभव झाला. वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वाताहत झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठला. क्षात्रतेजाने तळपू लागला. त्यांनी श्रीगुरूंचे स्मरण करून शिवकवच धारण केले, शंख व खडग घेतले. सुमतीचा आशीर्वाद घेऊन आणि पद्माकराचा पुत्र सुनह्याला सोबत घेऊन तो युद्धास निघाला. युद्धभूमीवर भद्रायू आणि सुनय ह्या दोघांनीही शत्रूवर अविरत शरवृष्टी केली. गुरूंनी शिकविलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूवर योजली व शत्रुपक्षात भयंकर संहार घडविला. त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्धकौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला. भद्रायूच्या घातक शरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला होता. आपल्या सैन्याची ही दुरावस्था पाहून हेमरथ चवताळून भद्रायूवर चाल करून गेला. हेमरथ महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता. हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोग्याने दिलेले खडक बाहेर काढले. ते खडक म्हणजे कालाग्नीची कराल जिव्हा. त्यापुढे बाहुबलांची काय मजास. ते खडक पाहूनच हेमरथाचा धीर सुटला. तो उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागला. ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले. वस्त्र्यासारखी धार असल्याने बाणाने त्याचे डोके 5 ठिकाणी भादरले आणि त्याला पूर्ण विद्रूप करून टाकले.
भद्रायूने प्रजाजनांना धीर देऊन सर्व प्रकारचे साहाय्य केले आणि प्रधानासह आपल्या पित्याची सुटका केली. त्याच्या पायावर डोके ठेवले. वज्रबाहूला रडू आवरेना. या उपकारकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दात कौतुक करावे ते त्याला कळत नव्हते. भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले आणि राजसिंहासनावर बसविले. त्याला भेटण्यासाठी समोर सर्व प्रजाजन जमलेले असताना राजा सद्गदित होऊन म्हणाला, पौरजन हो, ज्याने महासंकटातून मला सोडविले त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायूने राजाकडून आज्ञा मागून 3 दिवसांनी परत येण्याचे वचन दिले. शत्रूला बंदीत ठेवून त्याच्यावर चोख पहारा ठेवण्यासही सांगितले. त्यानंतर सुनयाला बरोबर घेऊन तो रथातून निघून गेला. भद्रायूने सुमती व पद्माकराला वंदन करून आपला पराक्रम सांगितला. त्यांना त्याचा खूपच अभिमान वाटला. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रकट झाले. त्यांनी चित्रांगद व सीमंतिनीची भेट घेऊन त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते त्याच्या आत्ताच्या पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावाई करून घेण्याविषयी त्या दोघांना सुचविले. ते ऐकताच त्या दोघांना धन्यता वाटली. त्यांनी ऋषभाला वंदन करून त्यांची पूजा केली. ऋषभांचे वचन प्रमाण मानून चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठविला. विवाहाचा संदेश मिळताच सर्व तयारी करून पद्माकर आपली पत्नी, पुत्र, सुनय, सुमती, भद्रायू, मित्र, नगरजन व सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन नैषध देशात गेला. भद्रायूला पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी कीर्ती मालिनीच्या भाग्याचे मनपूर्वक कौतुक केले. चित्रांगदाच्या निमंत्रणावरून अनेक राजे त्या विवाहास उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आला होता. भद्रायूला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला. भद्रायूने त्याला एकांतात नेऊन आपली ओळख सांगितली. शिवयोगी ऋषभांच्या कृपादृष्टीने व त्यांनी दिलेल्या शिवोपासनेने मी व माझी आई तरलो. आजचा सुदिन हा त्यांच्याच प्रसादाने आम्हाला पाहावयास मिळत आहे, असे सांगितले. भद्रायूने सर्व इतिहास सांगून सुमतीची व वज्रबाहूची भेट घडवून दिली. तिला पाहून वज्रबाहू फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला. तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळले. ती शिवयोगी ऋषभांना कृतज्ञतापूर्वक नमन करू लागली. वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. तो म्हणाला, सुमती, तू खरोखरच धन्य आहेस. तू मातापित्याचे कर्तव्य एकत्र पार पाडलेस. मी अभागी, मी तुला व मुलाला टाकले, पण तू मला पुत्र दिलास आणि राज्यही the less. माझ्या राज्याची तूच खरी स्वामिनी आहेस.
असे बोलणे संपताच भद्रायूने धावत जाऊन पित्याचे पाय धरले. तेव्हा वज्रबाहूने अत्यंत जिव्हाळ्याने भद्रायूस हृदयाशी धरले. वज्रबाहूने कीर्तिमालिनी व भद्रायूला आपल्या अंकावर बसवून वात्सल्याने त्यांच्या पाठीवरून हात फिरविला. सर्व राजांना भद्रायूचे चरित्र समजले. शिवोपासनेचे महात्म्य कळाले. भद्रायूने पद्माकर आणि सुनय यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला. वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले. ठरलेल्या शुभमुहूर्तावर भद्रायू आणि कीर्तिमालिनी यांचा विवाह थाटामाटाने संपन्न झाला. वज्रबाहू आपल्या मुलाला, सुनेला, सुमतीला, पद्माकराला व सुनयाला घेऊन विदर्भ देशात परतला. त्याने राज्ययंत्रणेचे सर्वाधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक करून त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून सोडून दिले. भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदार क्षेत्री गेला व तेथे दृढनिष्ठेने ते दोघेही शिवोपासना करू लागले. भद्रायूने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालविला. तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करत असत. एके दिवशी ते दोघे वनविहारासाठी गेले असता भद्रायूला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत येताना दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. ब्राह्मणाने त्याच्या पत्नीस वाघाच्या तावडीतून सोडविण्याची भद्रायूला विनंती केली. भद्रायू धनुष्यबाण सावरून लगबगीने धावला, पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायूच्या डोळ्यादेखत तिला उचलून नेले. भद्रायूने वाघावर अनेक बाण सोडले, पण ते अंगात रुतूनही तो ब्राह्मण पत्नीला घेऊन अरण्यात दिसेनासा झाला. ब्राह्मणाला दुःख सहन होईना. तो आक्रोश करून भद्रायूचा धिक्कार करू लागला. त्याचा आक्रोश पाहून भद्रायू म्हणाला, मी तुला हवे ते देतो. तुझे लग्न लावून देतो, राज्य हवे तर तेही देतो, पण कृपा करून दुःख करू नको. ब्राह्मणाने त्याची पत्नीच परत आणून द्यावी असा हट्ट धरला. त्यावर भद्रायू म्हणाला, तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान म्हणून देतो. त्याचे सत्व पाहण्यासाठी ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, तू मला कीर्तिमालिनी दान म्हणून दे. भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली. दानविधी पूर्ण होताच ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. त्यानंतर भद्रायूने अग्नी प्रदीप्त केला आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले. श्रीगुरूंचे स्मरण करून अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या व शंकरांचे ध्यान करून गुरुपदिष्ट मंत्राचा जप करून तो अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला आणि त्यातून चंद्रमौळी ईश्वर पार्वतीसह प्रकट झाले. शंकरांनी भद्रायूला आलिंगन दिले व म्हटले, वत्सा, तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते मागून घे. भद्रायूने ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्याविषयी शंकरांस विनंती केली. तेव्हा शंकराने तो वाघ, ते ब्राह्मण दाम्पत्य ही सर्व आपलीच माया असल्याचे सांगून भद्रायूला कीर्तिमालिनी परत दिली. ते पाहून भद्रायूने शंकरांना वंदन केले. या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शंकराने भद्रायूस पुन्हा वर मागण्याविषयी सांगितले.
तेव्हा भद्रायूने वज्रबाहू, सुमती, पद्माकर, त्याची पत्नी यांना कैलासात तुझ्या समीप स्थान दे असा वर मागितला. शंकराने कीर्तिमालिनीसह वर मागण्यास सांगताच तिने आपली माता सीमंतिनी व पिता चित्रांगद यांसाठी समीपता मुक्ती मागितली. त्यांनी मागितलेले वरदान देऊन शिवपार्वती अंतर्धान पावले. भद्रायूने उत्तम राज्य केले. शंकरांनी वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे माता-पिता, पद्माकर वैश्य व त्याची पत्नी तसेच पुत्र सुनय या सर्वांना दिव्य विमानातून कैलास पर्वतावर नेले. भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निजस्वरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढवणारे आहे. हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो. सर्व प्रकारे कल्याण होते. या अध्यायाच्या नित्य पठणाने धैर्य लाभते, यश मिळते व कीर्ती होते. भद्रायू आख्यानाचे पुण्यच आगळे. यातील पद्यरचना ही बिल्वदलेच आहेत. ती शंकरांना भावभक्तीने वाहतात. ते या भवसागरातून सुखरूप तरून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत. जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानाथ भावबंधनातून मुक्त करतो, निष्पाप करतो. श्रोते हो, या ठिकाणी श्री शिवलीलामृत ग्रंथातील अध्याय 8वा संपूर्ण होत आहे. यापुढेही असेच मराठी कथा स्वरूपात आपण दिव्य अध्यायांचे श्रवण करणारच आहात. त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील सर्वप्रथम. नमः पार्वती पते, हर हर महादेव. सांब सदाशिव, सांब सदाशिव.